खावा, लाडक्या लेकीनं केलंय उपीट.
मग तो खायला लागले.
होय खावा, वाटा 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 करून क- केलं असेल.
चांगलं झालंय मला.
होय चांगलं झालं, खावा.
हं, खाणारच की.
तुम्हाला चांगलंच वाटणार की आम्ही केलेलंच ही वाटणार.
हो चांगलं. तू करत नाही चांगलं म्हणून तर मी खात नाही ते. उपीट आज किती वर्षात खाल्लंय माहिती आहे? दोन वर्षात.
होय आता तोंड पार.
ते बी ह्यानं केलं चांगलं केलं म्हणून मी.
हा
कळलं का?
हा कळलं हा.
हा, होय कळलं कळलं.
रात्री रात्री एक किलो चिकन आणायचं आणि चिकन सिक्स्टी फाय करायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आणणारच नाही कोण, आणणारच नाही.
कोण? मी मी जातो की, मी आणि पप्पा जातो की,
काय एवढं काय तुला काय हिवी होतंय काय?
हम्म, हम्म,
आम्ही दोघं जातो की.
होय
हम्म,
तू जाणार नाही ना?
हम्म.
करणार कोण बघू की कोण करतंय या.
मला येते की.
एक नंबर झाले, चांगलं झाले आणि मस्त वाटलं मला दोन वर्षात
कळलं का?
खावा खावा, दाबून खावा खावा.
खाल्लं. हम्म. पण तुझ्याचं खा खाल्लं नाही ते चवच नसते त्याला.
होय नसती ना.
बोलायला गेलं तर फुगती, म्हणून त्यामुळे खाय बी नको कराय बी नको आहे का?
होय
कळलं कसं ते आ.
हं, कळलं. हा हम्म. हम्म, असं आहे.
कानाखालीच लावली का?
हम्म. तुला खा वाटलं खा, नाही तर ठेवलीस तिथनं पुढं.
बर तुला दाखवती परत बाप गेल्या उद्या.
हा.
बर बर, मी जाते की बाबा सोबत.
हम्म, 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 हम्म.
म्हणत म्हणलं तुला दाखवती परत आता उद्या.
अहो
काय झालं?
खावा.
लय हानती बघा मला.
हम्म.
तू काय लय हे गुन्हाचे असले सांगू नको लय.
त्याला एका साप तिथं पडतो का?
होय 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 खावा.
हम्म.
उपीट केलंय हो का?
हम्म.
या खायला मग उपीट हा माझ्या हातचं.
हम्म. आणि मी बी कामावर आज जेवलो नाही, अवघा डबा तसाच आहे.
लेकीनं उपीट करायचं म्हणून तुम्ही जेवला नाही काय?
बघा डबा
नाही मग पीठ नाही, कामात वेळ भेट नाही मला.
मग हा
मग तसं झालं बघा आता एक तार चपाती तसंच होतं
तसंच.
हा
आणि करडी भाजी नेलती मस्त, मग खाणं झालं नाही. मग आता आल्या आल्या पूर्ण उपीट केली, इतकं मस्त वाटलं मला, आनंदच झाला. त्यामुळे मी खायला लागलो बोट चाटून.
दिल चापटच एक ठेवून चांगली
हम्म. हम्म.
बघू ते इकडं दिस
हिला दे, आजीला दे
दे.
धर
महत्वाचं. हा आजी खा, म्हातारी खा.
हा
खा.
हा ए, तू खाल्लं का नको खाऊ, तुला काय अडचण नाही मला.
काय नाही, मी दुपारीच गरा करून खाल्ला या.
खाऊ हा
खाल्ला सांग खा मग.
खा
हा, हम्म, हम्म.
खाल्ला.
खा मी माझ
तुला चांगलं वाटणार नाही, तू खाऊ नको.
तुम्हाला देऊ का?
नको मला, मी तुझं तुझं काय वाटत नाही मला.
का
<laughs>
बर बघू का आता तिला काय काय येतंय करायला, तिच्या हातचं काय काय तुम्ही खाताय केलेलं आता
हम्म. बर आम्ही नाही करेन, मी हातानं करीन.
येत
हम्म.
खा खा खा.
हम्म. मी मी काय करीन माहित आहे का, ज्वारीच पीठ भिजून असं गोळा करून अशी भाजीन चुलीवर हा, आरावर.
केलं संध्याकाळी.
हा मला येते, मला काय दाखवा.
हो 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 येतं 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 येतं.
हम्म.
लय आजच्या आज केलं म्हणलं नक्की करू नका म्हणूनच म्हणलं तरी घरा कितीतला वरचा.
बर चालतंय. हम्म. काय नको ए तू काही म्हणून करून खा.
ते तू गरम करून खात आहे.
हम्म.
आजचे दिवस खाचाल, उद्या कुठं जाचाल?
हम्म. उद्या उद्या बघतो काय करायचं.
होय
हम्म.
हा
हा तुझ्याकडे उद्या बघते आता गेल्या बाप कामाला.
मला येत नाही. हम्म, हम्म, हम्म.
<laughs>
बघ ना,
हम्म.
बघ बघ बघ.
बघ बघ बघ.
हा
हा हा
हम्म.
मग घरीच नाही उद्या काय बघते
हम्म.
होय.
डायरेक्ट इष्टीच.
कोणा कोण इष्टी?
<laughs> हा.
आणि माझी काय गरज चालली इष्टी काढायची?
हम्म.
तू गायब घरात ना, डायरेक्ट तिकडच.
हम्म.
हम्म.
ठेवा खाता नरडेली तर.
हा खाते का तर?
हम्म. हम्म.
नग मला खातोच
खा मग, खा मग.
नको नको तेल देऊ नको.
आणि खाणार पण नाही मी, नकोच पण देणार घेणार पण नाही.
नकोच, पण तू खाऊ नको, नकोच खाणार बाबा तर हळूच दिस ओढून खाईन. बघ ते पुरे इथं ठेवू उचलून ठेवू तिकडे. हम्म.
<laughs>
हावरा डायरी.